प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.
संगमनेर येथील बसस्थानकात अकोलेला जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना वृद्ध महिलेचे तब्बल 7 तोळे वजनाचं गंठण आणि रोख 400 रुपये अज्ञात चोरट्यानं गर्दीचा फायदा घेऊन लांबवले. यामुळं प्रवाशांसह महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. निर्मला जयराम आमरे, वय 71, राहणार शिवाजी चौक, अकोले या शनिवारी आपल्या माहेरी राजापूर येथे आल्या होत्या. पुन्हा त्या अकोले येथे जाण्यासाठी संगमनेर बसस्थानकात आल्या होत्या. त्या अगोदरच त्यांनी आपल्या गळ्यातील 7 तोळे सोन्याचं गंठण पर्समध्ये काढून ठेवलं होतं. मात्र बसस्थानकातून अकोलेला जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना दरम्यान प्रवाशांची गर्दी जास्त असल्यानं अज्ञात चोरट्यानं याच संधीचा फायदा उठवून चोरट्यानं पर्समधील 1,40,000 रुपये किमतीचं सोन्याचं गंठण आणि 400 रुपये रोख रक्कम चोरून पोबारा केला. या प्रकरणी वृद्ध महिला निर्मला आंबरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल सोनवणे हे करत आहेत. C News मराठीसाठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, संगमनेर.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.